नमस्कार, मी रुचिता. न्यूज अनकटच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात हेडलाईन्सवर. धनंजय मुंडेंनी नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा द्यावा, सुप्रिया सुळे यांचं वक्तव्य. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्यावर सलाईनद्वारे उपचार सुरू. जालना नांदेड समृद्धी महामार्गातील जमिनीला योग्य भाव मिळत नसल्याने शेतकरी आक्रमक. आणि मुकुंद आहेर, साईराज परदेसी, तृप्ती पाराशर यांची राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेसाठी निवड. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. संतोष देशमुख यांच्या हत्येला पन्नास दिवस झाले तरी एक खुनी तुम्हाला मिळू शकत नाही का, असा सवाल करत सुप्रिया सुळे यांनी धनंजय मुंडे यांनी नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा द्यावा अशी मागणी पत्रकार परिषदेत केली आहे. अनिल देशमुख, संजय राऊत, नवाब मलिक या विरोधी पक्षातील नेत्यांवर ऐकीव बातम्यांवर कारवाई झाली होती. येथे चॅनलवर रोज एक नवीन पुरावा समोर येतोय, अजूनही काय पुरावे पाहिजेत असा सवालही सुप्रिया सुळे यांनी केलाय. सलग चार दिवसांच्या आमरण उपोषणामुळे मराठा आंदोलक मनोज जरांगे यांची प्रकृती बिघडली असून त्यांच्यावर सलाईनद्वारे उपचार सुरू करण्यात आलेत. काल रात्री उशिरा जरांगे यांची तब्येत बिघडल्यामुळे मराठा आंदोलकांच्या आग्रहानंतर त्यांनी उपचार घेण्यास सुरू केले. दरम्यान आज जरांगे यांच्या आमरण उपोषणाचा पाचवा दिवस असून सध्या त्यांची प्रकृती स्थिर आहे. जालना नांदेड समृद्धी महामार्गात गेलेल्या जमिनीला योग्य भाव मिळत नसल्याने जालन्यातील शेतकरी आक्रमक झाले असून त्यांनी धरणे आंदोलनाला सुरुवात केली आहे. समृद्धी महामार्ग मंजूर होऊन जवळपास तीन वर्षांपेक्षा अधिक काळ उलटला तरी अद्याप महामार्गात गेलेल्या जमिनीला योग्य भाव मिळत नसल्याने महामार्ग बाधित शेतकरी आक्रमक झाले असून त्यांनी देवमूर्ती येथे धरणे आंदोलन सुरू केलंय.
तुमचं नाव काय आणि तुमची शेती किती चालली आहे?
आमची शेती देवमूर्ती दै कुटुंबामधून सात एकर चालली आहे. अर्धी गिरीन आहे, अर्धी येलोमध्ये आहे.
असं
असा भेदभाव आहे. त्याच्यामुळे सरसकट भाव आम्हाला देण्यात यावा.
तुमच्या मुख्य मागण्या काय?
मागण्या आमचा भाव चांगला योग्य देण्यात यावा, कारण की वर पंचवीस लाख देऊ राहिले, तिथं दीड दोन कोटीचा भाव आहे. हेच मागणी आहे आमच्या. नाही तर मग जमीन मंठा रोड ते तिकडून मंठा रोड चांगला आहे, त्या रोडनं घेऊन जा. इकडं कशाला तू खर्च करता म्हणा शासनाला, आणि लोकांच्या शेतकऱ्याच्या जमिनी कशाला हडप करता? काही करायचं.
तुम्ही जे आत्मदानाचा इशारा दिलेला आहे, कशा तुमचा टोकाची भूमिका कशा?
हा, आता आता काय आमची जमीनच चालली तर मग काय राहणार नाही. बॉडीला पाहिजे शेती आमच्याली, आणि ती जर अशी मग कवडी मोल भाव जात असेल तर काय फायदा आमचा? आत्मदहन करू आम्ही, मग आमच्यावर बुलडोजर चालवा, दानपत्र करून देतो आणि आम्ही आत्मदहन करतो.
उत्तराखंड येथे सुरू असलेल्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेसाठी नाशिकच्या मनमाडमधील मुकुंद आहेर, साईराज परदेसी यांची महाराष्ट्र राज्य वेटलिफ्टिंग संघात निवड करण्यात आली आहे. तर आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक तृप्ती पाराशर यांची तांत्रिक अधिकारी म्हणून नियुक्ती झाली आहे. आंतरराष्ट्रीय खेळाडू मुकुंद आहेर पंचावन्न किलो वजनी गटात तर साईराज हा एक्क्याऐंशी किलो वजनी गटात प्रतिनिधित्व करतोय. जायकवाडी धरणावर शेकडो फ्लेमिंगोचे आगमन झाल्याने पक्षी निरीक्षक आणि पर्यटकांना आनंद झालाय. साधारणतः ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये स्थलांतरणाच्या काळात हे फ्लेमिंगो आणि इतर अनेक जातीचे पक्षी हजारो किलोमीटरचा प्रवास करून जायकवाडीवर येतात. जसजसा उन्हाळा वाढत जातो त्याप्रमाणे मार्च एप्रिलपर्यंत हे पक्षी दुसऱ्या ठिकाणी जातात. सध्या या पक्ष्यांमुळे जायकवाडी धरणाच्या काही भागात गुलाबी चादर पसरल्याचे नयनरम्य दृश्य पाहायला मिळतंय. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज परिसरातील बोहरानगर येथील स्मॉल वंडर स्कूलमध्ये सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त शाळेचे संस्थाचालक योगेश बोहरा यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना तथागत गौतम बुद्धांबाबत वादग्रस्त विधान केले. हे विधान समाजात तेढ निर्माण करणारे असून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करत महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष राहुल वडमारे यांनी त्या शाळेचा परवाना रद्द करा, अन्यथा आंदोलन करू असा इशारा प्रशासनाला दिलाय.
वाळूज पोलीस स्टेशनला येण्याचं कारण असं की काल सव्वीस जानेवारी निमित्त wonder small wonder school English school जे आहे ते बोहरानगरला आहे. ते संस्थापक अध्यक्ष योगेश बोहरा यांनी तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्याबद्दल चुकीचं वक्तव्य केल्यामुळे चुकीचं वक्तव्य केल्यामुळे हे जसंच आम्हाला कळालं चुकीचं वक्तव्य केलं, त्या चुकीच्या वक्तव्याचं जे रेकॉर्डिंग होतं ते माझ्याकडं आल्याच्या नंतर मी संबंधित पोलीस स्टेशन वाळूज वाळूज पोलीस स्टेशनला धाव घेतली. त्याच्यानंतर इथले ए पी आय जे आहेत त्यांनी एकदम समंजस्य भूमिका घेऊन सगळ्या गोष्टी समजून घेतल्या. आम्ही शिष्टमंडळ इथं आलो होतो, माझ्यासोबत माझे सर्व पदाधिकारी इथं आले होते. त्याच्यानंतर आमची त्यांची चर्चा झाली. त्यांनी सर्व वरिष्ठ पोलिसांना त्यांना पोलीस अधिकाऱ्यांना विचारपूस केल्याच्या नंतर आज आम्हाला परत इथं बोलवलं. इथं आमचं सगळं ऐकून घेतलं. त्यांचे ते पुरावे ते त्यांनी दिले होते की कोणत्या रेफरन्स घेऊन ते बोलले होते. ते पुरावे आम्हाला काही हे झाले नाही, कारण की ते कोणतेच पुरावे ठोस नव्हते. त्याच्यामुळं आम्ही त्यांना आग्रह केला की तुम्ही याच्यामध्ये पोलीस वाळूज पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करावा.
त्रेतायुगापासून पैठणची गोदावरी ही हृदयस्थान म्हणून परिचित असून या ठिकाणी ब्रह्मा, विष्णू, श्रीराम आणि अनेक देवदेवतांनी गोदावरीत स्नान केल्याचा उल्लेख धार्मिक ग्रंथांमध्ये आहे. त्यामुळे पैठणच्या गोदावरीचे वेगळे महत्त्व असून रूढी परंपरेनुसार कुंभ पर्वावर म्हणजेच मौनी अमावस्येनिमित्त गोदावरीवर स्नान करण्यासाठी सर्वधर्मीय भाविकांनी ब्रह्ममुहूर्तावर गर्दी केली होती. श्री कृष्ण कमल तीर्थावर स्नान केल्यानंतर पुरोहितांच्या मंत्रघोषात धार्मिक विधी पार पडला. सातारच्या वाई तालुक्यात असणाऱ्या कवठे गावात जिल्हा मध्यवर्ती बँक आणि कृषी विभागाच्या वतीने शेतकऱ्यांसाठी हळद लागवड आणि उत्पादनाबाबत चर्चासत्र आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन नितीन पाटील उपस्थित होते. चर्चासत्रात हळद पीक लागवडीच्या उत्पादन वाढीबाबत शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले असून यावेळी शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावल्याचं पाहायला मिळालं. बुधवारी सकाळी सोन्याच्या दराने नवा विक्रम केला. डॉलरच्या निर्देशकांत झालेली घसरण आणि फेडकडून व्याजदरात कोणताही बदल न होण्याची शक्यता यामुळे सोन्याचे भाव वाढत असून जानेवारी महिन्यात सोन्याच्या किमतीत जवळपास पाच टक्क्यांनी वाढ झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोन्याच्या किमतीने ट्रेडिंग सत्रात ऐंशी हजार चारशे तेरा रुपये प्रति दहा ग्रॅमची नवी विक्रमी पातळी गाठली असून तज्ज्ञांच्या मते येत्या काही दिवसात सोन्याच्या दरात आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. गोंदियाच्या खामारी बाजार चौक येथील इंद्रकुमार उईके यांच्या घराला आज सकाळी साडेआठच्या सुमारास गॅस सिलेंडर लीक होऊन भीषण आग लागल्याने घरातील संसारोपयोगी साहित्य जळून खाक झालंय. अचानक लागलेल्या आगीमुळे घरातील एक महिला जखमी झाली असून सामान जळाल्याने या गरीब कुटुंबावर आर्थिक संकट सुद्धा निर्माण झालंय. अग्निशमन दलाने त्वरित घटनास्थळी पोहोचत आग आटोक्यात आणली असून दुर्घटनाग्रस्त कुटुंबाने शासनाकडून मदतीची अपेक्षा व्यक्त केली आहे. भंडाऱ्याच्या मोहाडी तालुक्यातील पारडी फाट्यावर रेतीची अवैध वाहतूक करणारे दोन टिप्पर पोलिसांनी पकडले. मोहाडीचे पोलीस निरीक्षक बेलखेडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी विनापरवाना वाहतूक करणारे टिप्पर पकडून मोहाडी पोलीस स्टेशन येथे जमा केलेत. तुमसर तालुक्यातील वेगवेगळ्या नदी घाटावरून चोरीची विनापरवाना रेती भरून हे टिप्पर भंडाऱ्याच्या दिशेने जात असताना कारवाई करून टिप्पर चालक आणि मालकांवर गुन्हा नोंद करून अटक करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील एका प्रतिष्ठित व्यापाऱ्याला व्हॉट्सअपवर अश्लील संवाद पाठवून हनी ट्रॅपमध्ये अडकवत त्याच्याकडून लाखो रुपये उकळणाऱ्या टोळीला पोलिसांनी मंगळवारी अटक केली. सिटी चौक पोलिसांनी रात्री रंगार गल्ली ट्रॅप लावून चोवीस वर्षाच्या एका महिलेला वीस हजार रुपये रोख घेताना ताब्यात घेतले. त्या महिलेसह अर्जुन लोखंडे, हनी चव्हाण, क्रिस्टल रानडे, आदित्य शेरे अशी ताब्यात घेतलेल्यांची नावे असून झालेल्या अश्लील संवादातून मागील आठ महिन्यांपासून ही टोळी व्यापाऱ्याला ब्लॅकमेल करत होती. आतापर्यंत या टोळीने व्यापाऱ्याकडून सुमारे दहा ते पंधरा लाख रुपये उकळल्याची माहिती समोर आली आहे. वेळ झाली आहे या बातमीसह या बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.